आपण पाहत आहात KS news Marathi.
आज मी व्हसपेठ येथे गावानजीक असणारा तलाव, या तलावाच्या शेजारी मी उभा आहे. या तलावामध्ये वाडी वस्ती गावासाठी आणि ह्या दाऊद मलिक देवस्थानला पाणी मिळावं या उद्देशानं या तलावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने 1 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आज तलावामध्ये विहीर पाडून कमीत कमी 4 ते 5 महिने झाले आणि विहीर पाडत असताना या ठिकाणी विहिरीला मुबलक पाणी लागलं आणि त्यावेळी या तलावामध्ये कोणत्याही स्वरूपाचं पाणी नव्हतं. आणि आजच्या परिस्थितीला पाहिला असता 2-3 दिवसामध्ये हा तलाव पाण्याने भरलेला आहे आणि सतत धार ही तलावामध्ये सध्या चालू आहे. आज 3-4 महिने विहीर पूर्ण होऊन देखील आम्ही वेळोवेळी प्रशासनाला, विशेष करून सांगलीचे कार्यकारी अभियंता, पंचायत समितीचे पाणी पुरवठ्याचे विभागाचे अधिकारी, ठेकेदार यांना विनंती केली की विहिरीचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि ह्या विहिरीसाठी जी रिंग बांधायची आहे ती आपण ताबडतोब बांधावी, जेणेकरून पावसाळा दिवस आहेत, पाऊस झाला की तलावामध्ये पाणी साचलं तर आपल्याला रिंगचं काम करता येणार नाही. आणि याच तलावाला म्हैसाळ योजनेचं पाणी देखील या ठिकाणी पकडलेलं आहे, ते पाणी देखील 2 महिन्यामध्ये येणार आहे आणि हे पाणी जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत विहिरीची रिंग बांधता येणार नाही. आणि आजच्या परिस्थितीला हा पूर्णपणे तलाव हा गाळाने साचला असल्याने, पाणी एवढं जमा झालं असल्यामुळं या तलावामध्ये पूर्णपणे गाळ जाऊन ती विहीर देखील या ठिकाणी मुजलेली अवस्थेमध्ये असणार आहे. हे न करता ज्या वाडी वस्तीसाठी पाणी जाणार आहे त्या वाडी वस्तीसाठी पाईपलाईनचं काम त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता शासनाकडून जे काही निकष आहेत, विहीर पूर्ण झाल्यानंतर रिंग होणं आवश्यक होतं, पण ती रिंगचं काम न करता वाडी वस्तीनं पाईपलाईन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
आज पाहता शासनानं ज्या उद्देशानं टँकरमुक्त गावं करण्याचा जो उद्देश केलेला होता तो उद्देश या प्रशासनच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं या विभागातील लोक पाण्यापासून वंचित राहण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर या बाबतीत आमचे महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडे या योजनेबद्दल सखोल ती चौकशी करण्याच्या दृष्टिकोनातून मी निवेदन सादर करणार आहे आणि पुढील काळात या योजनेबद्दल संबंधितांनी या कामामध्ये ज्यांनी दीर्घाई केली त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल आणि या गावाला न्याय मिळावा यासाठी माझे पुढील काळामध्ये प्रयत्न निश्चित असतील. जय महाराष्ट्र.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.